पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी.
काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वात फुंकलेरणशिंग, अलिबागमध्ये काँग्रेसला उभारी देण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांनी काँग्रेसला सुरुंग लावल्यानंतर काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर यांनी अलिबागमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेत रणशिंग फुंकले. राजाभाऊ ठाकूर यांचे सख्खे बंधू प्रवीण ठाकूर यांचा नुकताच अजितदादांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश झाला. त्यानंतर संघटना मजबूतीसाठी राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वात काँग्रेसने आगेकूच केली आहे. काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते जिद्दीने पेटून उठलेत. आता पक्षवाढीसाठी काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी जोमाने कामाला लागली. त्यामुळे येत्या काळात काँग्रेस मोठी उभारी घेणार असल्याचे बोलले जात आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.